रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून ग्रामपंचायत सदस्याचे अपहरण, चौघेजण अटकेत. यावर सविस्तर वृत्तांत असा की नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मौजे आढळगाव येथील ग्रामपंचायत सदस्याचे अपहरण करणारे चौघेजण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडलेले आहे. मात्र या गुन्ह्यातील आरोपी असलेला सरपंच आणि अन्य एक जण अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अपहरणाची घटना दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास माहीत जळगाव बायपास, तालुका कर्जत येथे घडली होती. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच शिवप्रसाद उर्फ बंटी भाऊसाहेब उबाळे व उपसरपंच अनुराधा अनिल ढवाळ यांच्या विरोधात दिनांक 5 जुलै रोजी ग्रामपंचायत सदस्य उत्तम राऊत यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. त्याचा फैसला दिनांक 10 जुलै रोजी होणार होता. परंतु त्याआधी 9 जुलैलाच सायंकाळी आढळगाव येथील दीपक दादाराम राऊत यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य नितीन बन्सी गव्हाणे कर्जतहून आढळगावकडे चारचाकी वाहनातून येत असताना माहीज जळगाव बायपास येथे पाण्याची बाटली घेण्यासाठी थांबले होते. त्यावेळी तेथे सरपंच शिवप्रसाद उर्फ बंटी उबाळे व त्याचे इतर साथीदारांनी फिर्यादी राऊत यांच्या गाडीसमोर वेरणा व त्यामागे क्रेटा गाड्या उभ्या केल्या व क्रेटा गाडीमधील अनोळखी इसमांनी फिर्यादीस रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून ग्रामपंचायत सदस्य नितीन गव्हाणे यांना सरपंच पदाचा अविश्वास ठराव मंजूर होऊ नये या उद्देशातून शिवागळी करून मारहाण केली व गाडीत बसून अपहरण करून घेऊन गेले. याबाबत मिरजगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहफौजदार बबन मखरे, पोलीस नामदार फुरखान शेख, पोलीस कॉन्स्टेबल भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड, अरुण मोरे यांच्या पथकामार्फत सुरू केला. आरोपींची माहिती घेत असताना मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी पोलीस निरीक्षक आहेर यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी किशोर सोमनाथ इंगळे, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत याने त्यांचे इतर साथीदारांसह केला असून तो सिद्धटेक येथे आहे अशी माहिती मिळाली. माहिती मिळताच त्यांनी पथक रवाना केलं. या पथकाने सिद्धटेक येथे जाऊन किशोर सांगळे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने त्याचे इतर साथीदार अमोल भोसले, राहणार सिद्धटेक, सरपंच माऊली उर्फ ज्ञानेश्वर उबाळे, राहणार आढळगाव यांच्या सांगण्यावरून त्यांच्यासोबत मिळून सागर देमुंडे, प्रतीक उर्फ सनी पवार, महेंद्र उर्फ गोट्या गोंडसे याचेसोबत मिळून गुन्हा केला असल्याचे सांगितलं. ताब्यातील किशोर सांगळे याने सांगितल्यानुसार त्याचे इतर साथीदार सागर चिमाजी देमुंडे, राहणार आळसुंदे, तालुका कर्जत, प्रतीक उर्फ सनी राजेंद्र पवार, राहणार सोनारगल्ली, तालुका कर्जत, महेंद्र उर्फ गोट्या अरुण गोंडसे, राहणार जोगेश्वरवाडी, तालुका कर्जत यांचा शोध घेत त्यांना पकडले. या गुन्ह्यातील आरोपी अमोल भोसले, राहणार सिद्धटेक व सरपंच माऊली उर्फ ज्ञानेश्वर उबाळे यांचा शोध घेतला, परंतु ते मिळून आलेले नाहीत. ताब्यात घेतलेल्या चारही आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी मिरजगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे.